मी गण गाईला गाईला. पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. ए पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. ए पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. ए पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. ए पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. पहिला मी गण गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. असे एहे. पहिली न माना मी गाऊ कोणाला, पहिली न माना मी गाऊ कोणाला, पार्वतीच्या त्या शंकराला, पार्वतीच्या त्या शंकराला, पार्वतीच्या त्या शंकराला. पहिली न माना मी गाऊ कोणाला, पहिली न माना मी गाऊ कोणाला, पार्वतीच्या त्या शंकराला, पार्वतीच्या त्या शंकराला, पार्वतीच्या त्या शंकराला. चरणावरती बेल वाहिला वाहिला, चरणावरती बेल वाहिला वाहिला, पार्वतीच्या गणरायाला. हे पहिला मी गाणं गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. आम्ही गाणं गाईला गाईला पार्वतीच्या गणरायाला. हे पहिला मी गाणं गाईला गायला पार्वतीच्या गणरायाला. दुसरे नमाना मी गाऊ कोणाला, दुसरे नमाना मी गाऊ कोणाला, जन्म देता त्या माया पित्याला,
जन्म देता त्या माया पित्याला, जन्म देता त्या माया पित्याला.
दुसरे नमाना मी गाऊ कोणाला, दुसरे नमाना मी गाऊ कोणाला, जन्म देता त्या माया पित्याला,
जन्म देता त्या माया पित्याला, जन्म देता त्या माया पित्याला.
चरणावरती माता ठेविला, ठेविला, चरणावरती माता ठेविला, ठेविला पार्वतीच्या गणरायाला. हे पहिला मी गण गायला, गायला पार्वतीच्या गणरायाला.
असे हे का प्राचार्य गोविंद श्रीराम बोदेमवाड, समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, उस्माननगर यांच्याकडून या गणावर खुश होऊन 101 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तिसरे नमाना मी गाऊ कोणाला, तिसरे नमाना मी गाऊ कोणाला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला. तिसरं नमन मी गाऊ कुणाला, तिसरं नमन मी गाऊ कुणाला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला,
येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला.
चरणावरती फुल वाहिला वाहिला, चरणावरती फुल वाहिला वाहिला, पार्वतीच्या गणरायाला. ए पहिला मी गण गाईला गाईला, पार्वतीच्या गणरायाला. पहिला मी गण गाईला गाईला, पार्वतीच्या गणरायाला.
हॅलो. स्वस्त धान्य दुकानदार शिवहार किसनराव पाटील फुलवळे यांच्याकडून 51 रुपये व तसेच सुरेश भुजंगराव आंबटवाड पत्रकार साहेब यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाची भेट. कैलास गणपती पाटील शिंदे यांचे नातू चिरंजीव कृष्णा बालाजी डावकोरे, कुमारी स्वरांजली हनुमंत चव्हाण व चिरंजीव प्रणव प्रकाश जाधव व तसेच चिरंजीव स्वराज हनुमंत चव्हाण, रितिका बालाजी डावकोरे व तसेच चिरंजीव प्रज्वल प्रकाश जाधव यांच्याकडून 71 रुपयाची भेट व तसेच आतम पाटील मानिका कदम राहणार बामणी यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट. दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
हे का कुमारी राजनंदनी मारुती आंबटवाड यांच्यातर्फे 21 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
इनेश्वर संदीप पाटील मोरे राहणार पेनूर यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाची भेट, तरी धन्यवाद.
आणि तसेच पूनम रणजित कसबे 11 रुपये, युवराज रविकांत गुंडले 11 रुपये आणि तसेच साईनाथ पिराजी पवार, संतोष पिराजी पवार, अशोक पिराजी पवार यांच्याकडून 51 रुपयाची भेट. भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आणि तसेच बाबू चक्रधर कलाकार यांच्याकडून 11 रुपये आणि तसेच लोहा कंधार तालुक्याचे फिक्स आमदार आशाताई श्यामसुंदर पाटील शिंदे यांचे खांदे समर्थक सरपंच संजय शिवाराव पाटील फुलवळे, बालाजी माधवराव पाटील फुलवळे, पुंडलिक नारायण पाटील फुलवळे यांच्याकडून 101 रुपयाची भेट दिलेली आहे. भेट दिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत. आणि तसेच कार्तिकी जळबा गुंडले, वैभव दिलीप गुंडले, रितेश दिवाजी गुंडले, कृष्णा जळबा गुंडले, आकाश नागुराव गायकवाड, तुर्जिकेश साहेबराव गोराळे, ईश्वर साहेबराव गोराळे, निजामाबाद, प्रत्येकी 11-11 रुपयाची भेट. भेट दिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत.
हॅलो. तिसरे नमन मी गाऊ कुणाला, तिसरे नमन मी गाऊ कुणाला, तिसरे नमन मी गाऊ कुणाला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला,
येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला.
तिसरे नमन मी गाऊ कुणाला, तिसरे नमन मी गाऊ कुणाला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला,
येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला, येरमाळ्याच्या त्या येडेश्वरीला.
चरणावरती माता ठेविला, ठेविला, चरणावरती माता ठेविला, ठेविला, चरणावरती माता ठेविला, ठेविला, न पार्वतीच्या गणरायाला. पहिला मी गण गायला, गायला, पार्वतीच्या गणरायाला.
पहिला मी गण गायला, गायला, पार्वतीच्या गणरायाला.
कसं?
पहिला मी गण गायला, गायला, पार्वतीच्या गणरायाला.
चौथी नमन मी गाऊ कुणाला, चौथी नमन मी गाऊ कुणाला,
जेजुरीच्या त्या खंडेरायाला,
जेजुरीच्या त्या खंडेरायाला, जेजुरीच्या त्या खंडेरायाला.
चौथी नमन मी गाऊ कुणाला, चौथी नमन मी गाऊ कुणाला, जेजुरीच्या त्या खंडेरायाला,
जेजुरीच्या त्या खंडेरायाला, जेजुरीच्या त्या खंडेरायाला.
चरणावरती भंडारा वाहिला, वाहिला, चरणावरती भंडारा वाहिला, वाहिला, पार्वती.
गणरायाला. ए पहिला मी गण गाईला, गाईला पार्वतीच्या गणरायाला.
पहिला मी गण गाईला, गाईला पार्वतीच्या गणरायाला. ए पहिला मी गण गाईला, गाईला पार्वतीच्या गणरायाला.
वारा ढोलकी सम्राट. हॅलो हॅलो. आणि पहिला मी गण गाईला, गाईला. पहिला मी गण गाईला, गाईला पार्वतीच्या गणरायाला. हे पहिला मी गण गाईला, गाईला पार्वतीच्या गणरायाला.
पहिला मी गण गाईला, गाईला पार्वतीच्या गणरायाला.
पहिला मी गण गाईला, गाईला
पार्वतीच्या गणरायाला. ए पहिला मी गण गाईला, गाईला पार्वतीच्या गणरायाला, पार्वतीच्या गणरायाला.